तू वांजस, तू फालतूस, तुला लेकरं होत नाही तर म्हणून तू इकडे तिकडे हुदळत राहतीस, अशा काही कमेंट आल्या. तर मी S.A कॉमेडीवर व्हिडिओ टाकला होता बरं का भावांनो बहिणो, 2-4 दिवस झाले व्हिडिओ टाकला होता की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. आणि माझ्यावाली जी काय सोनोग्राफी केली का त्याच्यावाला मी हे दाखवलं होतं. काही ताईसाहेबांनी मला खूप छान कमेंट टाकलं, त्यांच्यासाठी तर धन्यवादच करणार आणि त्यांच्यासाठी व्हिडिओ पण बनणार एक त्यांच्या कमेंटचा. पण हे जे काय आहेत का मला खूप म्हणजे असे त्याच्यावर खूप घाणघाण असे बोललेत. किती नालायक लोक ते एखाद्या लेडीजला वांज कसं बोलू शकतात हे वय हा? तुम्हाला जरासं पण काय वाटत नाही का रे, एखाद्या लेडीजला तुम्ही असं वांज म्हणून एक लिहिताय. ज्या लेडीजला लेकरू बाळ नाही होते का त्या जाऊन विचारा त्या बाईला किती वेदना, किती मनामध्ये तिच्या किती यातना होत असत्यान. हां, अरे असं नाही बरं का की मला लेकरू बाळ नाही म्हणून, मला लेकरं आहेत असं नका म्हणू. मला वांज उगं काही पण बोलताय राव, वांज आहे आणि काय हिला लेकरू होत नाही. तुम्हाला काय माहिती रे मला लेकरं कितीत काय कितीत, तुम्हाला माहिती आहे का? आणि त्याच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ सोडणार आहे मी. आणि ताईसाहेबांसाठी पण एक व्हिडिओ सोडणार आहे. ज्यांनी ज्यांनी मला छान कमेंट टाकल्या त्यांच्या भावनाचा मी आदर करते आणि खास त्यांच्या भावनासाठीच मी त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकणार आहे. मी आज इतके दिवस मी सांगितलं नाही आहे की मला लेकरं किती आहेत काय आहेत, मी सांगितलं का? कारण की सोशल मीडियावर लेकरं आणणं एक गुन्हा आहे आणि मला ते आवडत पण नाही आहे. एक लेकरांच्या जीवावर आपण डॉलर कमवायचे, पैसे कमवायचे. पण मी स्पेशली खास एक व्हिडिओ सोडणार आहे खास आणि खास या लोकांसाठी बरं का, की जे मला बोललेत ना की तू वांज असन, तुला लेकर नाही तर. आणि काही ताईसाहेबांनी माझ्यासाठी खूप म्हणजे एक मनातून एक त्यांनी जी कमेंट टाकली ना माझ्या मनाला लागली की अरे अरे यांनी माझ्यासाठी किती छान कमेंट टाकली की बुवा ताई खरंच तुला लेकरू व्हावं तर आम्हाला लई इच्छा आहे. तर मी खास त्या ताईसाठी व्हिडिओ सोडणार आहे. आणि असं जेव्हा तुम्ही कोणाला एक व्यक्त एक अशी घाण कमेंट टाकतात ना त्याच्या मागे असे विचार करून करता काय आहे आणि काय नाही नेमकं. खरे खोटे भावना बहिणी, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.